लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षण रद्द करण्याबाबत मांडलेल्या भूमिकेबाबत पुणे शहर शिवसेना आक्रमक झाली असून शिवसेना शहर प्रमुख प्रमोद भानगिरे यांच्या नेतृत्वात पुण्यातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर तीव्र निषेध आंदोलन करून राहुल गांधी यांनी समस्त भारतीयांची माफी मागावी अशी मागणी पुणे शहर शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी महिला शिवसैनिकांनी राहुल गांधी यांच्या प्रतिमेला चप्पल मारून निषेध व्यक्त केला आहे. लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी त्यांच्या अमेरिकेतील खाजगी दौऱ्यात एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत देशातील आरक्षण कमी करत संपवण्याची वेळ आल्याचे विधान केले होते. त्यामुळे अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीय नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात मूलभूत हक्क या घटकात कलम सतरा आणि अठरा अन्वये समाजातील दुर्बल घटकांना आरक्षण दिले आहे. असे असताना आरक्षण रद्द करण्याचे विधान संतापजनक आहे. तसेच एप्रिल महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकी प्रचारादरम्यान राहुल गांधी यांनीच जातीनिहाय जनगणना आवश्यक असल्याचे सांगत सामाजिक सलोखा बिघडेल असे विधान केले होते. याच्या विरोधात पुणे शहर शिवसेनेच्या वतीनं जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी महिला आघाडी सहसंपर्क प्रमुख सुदर्शनाताई त्रिगुणाईत, उपजिल्हा प्रमुख अमर घुले, उपशहर प्रमुख सचिन थोरात, विकास बांबुरे, सुधीर कुरुमकर, संतोष राजपूत, विकी माने, संजय डोंगरे, शहर समन्वयक नवनाथ निवंगुणे, जिल्हा उपसंघटक संजय कोदरे, शहर संघटक श्रीकांत पुजारी, आकाश रेणुसे, अविनाश खेडेकर, महेंद्र जोशी, योगेश जोशी, गणेश काची, अभिजित बोराटे आदी उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने आज राहुल गांधींच्या विरोधामध्ये राज्यव्यापी आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असताना राहुल गांधींनी जे वक्तव्य बाहेर देशात जाऊन केलं की आरक्षण बदललं पाहिजे, ह्याचा पहिल्यांदा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आणि आरक्षण रद्द करण्यामुळे जे आमचे दलित बांधव आहे त्यांच्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भीतीचं निर्माण या ठिकाणी निर्माण झालेले आहे. आणि त्याचबरोबर राहुल गांधीमध्ये जे अनेक दिवसापासून जे त्यांच्या पोटामध्ये होतं ते आज त्यांच्या होटावर आल्यामुळं आज आम्ही संपूर्ण शिवसैनिक लवकरात लवकर राहुल गांधीने देशाची सर्व आमच्या दलित बांधवांची या ठिकाणी माफी मागावी म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने, पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि लवकरात लवकर लवकरात लवकर जर राहुल गांधींनी या देशाचे सर्व नागरिकांची जर माफी नाही मागितली, ह्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये, तीव्र प्रमाणामध्ये या ठिकाणी शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि राहुल गांधीला या ठिकाणी आम्ही स्वस्थ बसून देणार नाही. लवकरात लवकर राहुल गांधींनी या देशाची माफी मागावी याबद्दल आम्ही आज या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन केले आणि या ठिकाणी राहुल गांधीचा जाहीर निषेध करतो आम्ही सर्व.